नवले पूल परिसरामध्ये अपघात झाला आणि एका ट्रकने दोन रिक्षा आणि दोन दुचाकी स्वारांना उडवलेला आहे. यामध्ये एक जणाचा मृत्यू झालाय. रिक्षा चालक आपल्याबरोबर आहेत, त्यांनी हा प्रसंग समक्ष पाहिलेला आहे आणि आता सध्या त्यांनी आपण जाणून घेणार आहोत काय झालं नेमकं, काय घटना झाली.
ट्रकवाला वरनं खाली आलाय जोरात आणि त्यांनी सगळ्या गाड्या उडवत आणल्यात. आता तो सांगतोय ब्रेक फेल झाला, तर आता तुम्ही तिकडे कॅमेरे दाखवा, ब्रेक फेल झाला तर ड्रायव्हर गाडीत बसलाय कसा म्हणावं, कशी गाडी नेणार ती?
तर मग उडवत आला, काय आवाज देत
सगळे सगळा आवाज सगळे सगळे खरखर उडवत आलाय तो जोर जोरात. आणि त्यांनी दणका देऊन माझी गाडी मध्ये होती, मी तशीच गाडी स्टेअरिंगला पाय लावला आणि ह्या साईडला ओढून घेतली गाडी, तेव्हा ती साईडला आलेली गाडी माझी.
नाहीतर गाड्या उडवत असेल,
सगळ्या सगळ्या गाड्या तो उडवत आला. ही सगळ्या तीन चार गाड्या उडवलेल्या आहेत, दोन रिक्षा आहेत, माझी एक आहे.
पण तो पळून गेला.
पळून गेला नाही, चौकीत येतो. हो
म्हणजे हा भयान होता, दोन जणांना
हा, त्यांनी आता एवढं अंदर स्पीड पन्नास एक असन.
अंदाज स्पीड किती असेल?
तो सोड सोडून गाडी आलाय, मोकळी गाडी सोडत आलाय तो खाली डायरेक्ट एवढ्या जोर जोरात. ते मागचे तर दोघं जण ॲक्टिवाला तर जागेच गेलेले आहेत ते दोघं जण.
भीती वाटते तुम्हाला?
तर काय आता घरी न्यायची गाडी.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी हा अपघात झालेला आहे आणि रिक्षा चालकाने सावधानता बाळगत गाडी बाजूला घेतली, अन्यथा मोठा प्रसंग त्यांच्यावरती या ठिकाणी ओढवलेला असता. आपण जर पाहिलं तर आताही ही ट्रक बाजूला करण्याचं काम सध्या पोलिसांकडून सुरू आहे. कॅमेरामॅन सुमित भोसले, सागर, Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.